सो चलो, आता आपण आतमध्ये चाललोय. सो आम्ही स्टार्ट केलं आहे. जसं की मी म्हटलं तुम्हाला की आम्ही आधी थांब थांब थांब.
आता हे खाते हा. जरा कसं आहे?
हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर आज आम्ही चाललो आहे एक ठिकाणी डिनरसाठी. तर ऋषी आणि श्रीषा ऑलरेडी खाली गेलेत, म्हणजे आज ऋषीच्या स्कूलचे फ्रेंड्स भेटणार होते, तर तो श्रीषाला घेऊन तिकडे गेला. तर आता डिरेक्टली ते तिथे भेटणार आहेत. तर आज आपण कुठे चाललो आहे हे बघूया. तर आज आम्ही नॉर्मल सी फूड और चिकन माहीत नाही काहीतरी ट्राय करून, कारण उद्या तसंही गटारी करायचीच आहे घरी. तर डिपेंड्स आज काय खायचं आहे. म्हणजे जर मला वाटलंच तिकडचं बघून किंवा इथलं सी फूड ट्राय करेन तर डेफिनेटली मी ट्राय करेन. तर चला मग आज बघूया आपण ऑथेंटिक काय म्हणू कोंकणी मालवणी स्टाईलमधलं जेवण आपण जेवणार आहोत. तर आम्ही कुठे जातोय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आमच्यावर प्रेम असंच करत राहा. चलो bye. Hello, welcome back to our channel. Shrisha finally आले. श्रीषा आणि ऋषी तिकडे गेले, तर आम्ही आलोय चिंचपोकळीच्या वारसाला. म्हणजे हे I think हे न्यूलीच ओपन आहे. आवाज येत असेल तर माहीत नाही की. तर हे न्यूली ओपन झालंय वारसा चिंचपोकळी. तर आम्ही आलो नव्हतो बरेच दिवस, बरेच दिवस आम्ही ठरवत होतो यायचं, बट काय म्हणतो की जुळत नव्हतं वेळ आणि काळ. तर फायनली आम्ही आलोय. तर आता खूप पाऊस पडतोय, त्यामुळे मला मागचं दाखवता येत नाहीये. तर इथे 20 मिनटं वेटिंग आहे, इथे नाव दिलेलं आहे ऑलरेडी. तर बघूया मग आतमध्ये गेल्यावर त्यांचं ॲम्बियन्स वगैरे कळेल. तर आपण ओव्हरऑल तो साधारण शूट करू. तिकडचं फूड वगैरे ते ऑर्डर केल्यानंतर कळेल कसं आहे. सो चलो, मी आता श्रीषाकडे देते, श्रीषाला काय बोलायचं ते बघते. चलो Shrisha, what you want to say?
Hi, hello, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मी खूप खूप स्वागत करते.
स्वागत करते.
आजच्या व्हिडिओमध्ये आज आम्ही आलो हॉटेलला.
आज कुठे आलोय आपण ते सांगत.
न्यू न्यू हॉटेल बांधलाय.
हां,
तरी आज मामाचं पण कॅफे न्यूच आहे. तरी असं वाटतंय ना, कसं बांधलं, कसं काम केलं, कसं केलं.
चलो, बॅक टू the point. आपण कशाला आलोय?
तरी जेवायला जरा.
जेवायला आलोय ना. आता त्यांना बोल की आम्ही आतमध्ये गेल्यावर शूट पुन्हा चालू करणार आणि तुम्हाला दाखवणार आम्ही काय काय खातोय, राईट?
तरी ओके, काय मागवलं ते सांगतो हा तुम्हाला.
हा, चलो बाय.
मग बाय. मग घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो मी.
Okay, bye, bye bye. तर ऋषिकेश पांचाळ आलेले आहेत. ऋषी, काय घेऊन आलास? हा हा, तर ऋषीने रात्रीची सोय करून आलाय, दाखव.
थांब, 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 मी दाखवते.
तर इथे चिंचपोकळीला, थांब एक मिनिट, बघा पाऊस पडतोय. इथे चिंचपोकळीला इथे समोरच जे इथे राहणारे आहेत किंवा कसं म्हणू आसपासच्या एरियातले सुद्धा आहेत, त्यांना माहिती आहे.
नाही, मी पकडते, मी पकडते.
तिथे लाईनमध्ये दुकान आहे, तिथे जिलेबीवाला आहे. काय त्याचं नाव?
मुंबादेवी जिलेबीवाला. तर त्याच्याकडची जिलेबी आज आम्ही ट्राय करणार आहे. तर असा ओव्हरऑल मौसम आहे बाहेरचा. पाऊस खूप पडतोय, बऱ्याच दिवसांनी पाऊस पडतोय आणि तरीही गरम होतं. तर पाऊस थांबल्यानंतर मी तुम्हाला बाहेरचं दाखवेन शीशा. तर पाऊस थांबल्यानंतर मी तुम्हाला त्यांचं नाव वगैरे दाखवेन. तर आता नंबर आल्यावर आपण मग आत गेल्यावर सुरुवात करूया त्यांचा ॲम्बियन्स आणि फूड. सो चलो मग व्हिडिओ बघत राहा. So this is the ambience basically. Hello, so finally आम्ही आलो आहे. तुम्ही बघितलं, तुम्हाला ॲम्बियन्स वगैरे दाखवलं ओव्हरऑल. आणि हा आहे त्यांचा मेन्यू कार्ड. तर तुम्हाला मी मेन्यू कार्ड दाखवते काय काय आहेत मेन्यू आणि आम्ही काय ऑर्डर केलं आहे ते मी तुम्हाला दाखवेनच. तर बघूया. सो पहिल्यांदाच आलो आहे वारसाला, तर त्याचा ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा असेल खाण्याचा. आणि जसं की आता बघतोय की लोक वेटिंगवर वगैरे आहेत. सो ठीक आहे, चांगलाच असेल. पण एक असते ना आपली ऑथेंटिक चव, तर ती कशा प्रकारे आहे किंवा मेंटेन केले हे आल्यावरच कळेल. सो चला मग आता मेन्यू आल्यावर तुम्हाला दाखवतो काय काय मागवलं आहे आणि तुम्हाला मी मेन्यू कार्ड आता दाखवते. चलो बाय.
पकड, नीट पकड.
हे माझी सोलकढी.
तर आता आम्ही स्टार्ट केले सोलकढीपासून. सोलकढी मागवलेली.
कशी आहे चव?
छान आहे. काय काय ठिकाणी खोबऱ्याचा असा कुबट वास येतो. कशी बाबू?
छान.
छान आहे. श्रीषाला बनवतो. काय काय ठिकाणी खोबऱ्याचा असा कुबट वास येतो, तर काही खूप तिखट किंवा नुसतं <laughs> गोड करतात, तर असं नाही आहे.
वास येतो
ओव्हरऑल बॅलन्स आहे, छान आहे.
तरी खोबऱ्याचा वास येतो तर तरी तिखट तरी गोड करतात जरा तरी त्याच्यात तरी टाकतात काय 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 बी काय तरी बेटर आहे जरा.
<laughs> सो हे बेटर आहे की नाही? चांगली आहे ना? सो आम्ही स्टार्ट केलं आहे. जसं की मी म्हटलं तुम्हाला की आम्ही आधी सोलकढी मागवलेली आणि आता हे क्रॅब लॉलीपॉप मागवले आहेत. तर बघूया, त्याच्याबरोबर त्यांनी शेजवान चटणी दिली आहे. सो आता आम्ही स्टार्ट करतोय.
आता मी हे पिणार पहिले पहिले मी
खूप छान आहे आणि वरचं कोटिंग आहे ना, क्रिस्पी आहे, खूप मस्त आहे,
आणि मी पहिले हे पिते
खूप छान आहे.
आणि पहिले मी हे पिते, मग ते खाणार ना.
सो फायनली आमच्या डिश आल्यात. तर मी मागवले बोंबील थाळी, त्याच्यामध्ये आले भाकरी, बोंबील फ्राय, हा राईस, इथे रसा आहे दोन प्रकारचा, सोलकढी, जवला आणि चटणी आणि कांदा लिंबू.
माझ्याकडे पण राईस आहे.
आणि इथे ऋषीनी मागवले मटन थाळी, त्याच्यामध्ये वडे मागवलेत, राईस, चटणी, त्यानंतर हे काय खिमा आहे ना,
अरे नको मटण मारू.
किमा अळणी
खिमा आहे, सोलकढी आहे, तांबडा पांढरा रस्सा आहे आणि इथे आहे अच्छा अळणी रस्सा आहे आणि इथे आहे मटन.
अळणी आहे, पांढरा नाही.
सो चलो आता आपण स्टार्ट करूया.
तू खाऊन बघ.
मटन ट्राय करणार आहेस?
आता मी तुम्हाला खाऊन दाखवते कसं ते.
काय खातेस तू? What you want to try?
ते देते हा.
भाकरी कशाबरोबर खाणार आहेस?
रस्सा बरोबर रस्सा
श्रीषा आता ओके, थांब, ए ते डिश दे तिला ऋषी.
खाऊन दाखव.
हां, चलो let's start. Shrisha माझी तुम्हाला खाऊन दाखवते.
तर तुम्हाला मी खाऊन दाखवते कसं आहे.
कशात घेणार आहेस?
ती त्यात बुडवून खाणार ना.
वाटी सांग ना.
नको, मी घेते घेते तुझ्यात घेते.
हळूहळू.
हळू.
बघते आता कसं आहे.
छान आहे, आवडला. तू काय खाते? भाकरी ना? भाकरी भाकरी आणि ती चिकनचा रस्सा. I think तो तांबडा रस्सा आहे. <laughs> तिला तिखट लागला. सो चलो आता मी पण ट्राय करतो. तर आता मग ऋषी टेस्ट करतो. तो मटन लवर आहे. कसं आहे?
मला नको ते, ते मला नको,
छान आहे रस्सा, छान आहे.
चांगलं आहे.
मी फक्त हेच खाणार.
सुका
ओके, तो आता सुका ट्राय करतोय. वडे आणि मटन सुका कसं आहे? खा जरा व्यवस्थित, टेस्ट घे आणि मग सांग. ऑनेस्ट रिव्ह्यू दे की माणसांनी इथे येऊन ट्राय करायचं म्हणजे करू शकतात का? आपले पैसे एवढे घालवू शकतात का? Okay, must try, must try की one time try, one time.
one time.
Okay, so चलो आता आपण पण हे ट्राय करूया.
मी फक्त हे.
सो चलो, थाळी दिसायला तरी खूप छान दिसते, अशी भरलेली आहे. तर आपण खाऊन बघूया. मी भाकरी मागवली, मी या फिशच्या रशाबरोबर ट्राय करते. चांगलं आहे, म्हणजे आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण करतो ना, घरी खातो मच्छी जशी करून, तसं आहे. आणि बोंबील हे डीप फ्राय आहेत I think ना.
हम्म.
ओके, म्हणजे जसं मच्छीवर आपण लिंबू वगैरे टाकून छान असं आंबट आणि तिखट जे करतो ना, तसं नाही आहे. But okay, one time try करू शकता. ओव्हरऑल दिसायला थाळी छान आहे, थोडं एक्सपेन्सिव्ह लेवल आहे, बट ठीक आहे. तुम्ही एकदा जर आला तिथे तर नक्की ट्राय करा. तर चला मग पटापट आपण जेवण संपवूया. म्हणजे जर रेटिंग म्हणाला तर 5 पैकी 3 रेटिंग, कारण का बोंबीलने मार खाल्ला, डीप फ्राय आहे. आणि दुसरी गोष्ट आंबटपणा जो मच्छीमध्ये लागतो आपल्या कोकणी माणसांना, तसं नाही आहे. पण ठीक आहे. सो बघू, तुम्हाला वाटलंच तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि आता पटापट संपवतो आणि मग जातो घरी.
तर चलो बाय. ॲक्च्युली मी ते एका ह्याच्यावर सांगितलं, पण मी दुसरं सांगायला विसरले की हा दुसरा रस्सा आहे ना, तो जस्ट मी आता ट्राय केला, कारण व्हिडिओ आम्ही संपवत होतो. तर तेच हा दुसरा रस्सा ना तो खूप छान आहे. ती पण फिश कढी आहे, खूप मस्त. मी एक बाईट घेतला, आता मला असं वाटलं की तुम्हाला सांगावं. आंबट जी मच्छीच्या कालवणमध्ये आंबट चव असते ना, ती एक्झॅक्टली ह्याच्यात नाही आहे, फ्रायमध्ये नाही आहे, पण या रशामध्ये खूप छान आहे. आणि या जवला छान आहे, याच्यामध्ये मार खाल्ला तर बाकी रसा खूप छान आहे.
तरी 5 पैकी तीनच, तीनच.
सो तरी पण तीनच, कारण का मेन गेम असतो हा फ्रायवर. तर फ्राय डीप फ्राय आहे, त्याच्यामुळे एक त्यांनी मार खाल्ला. आणि दुसरी गोष्ट की त्याला व्यवस्थित चव नाही आहे, तर मच्छीचा एक वशाट वास असतो ना, त्या प्रकारे थोडंसं आहे, बट ठीक आहे. रशी खूप ऑसम आहे आणि जवला पण छान आहे, चटणी पण छान आहे. तर पटापट आपण जेवण संपवूया आणि मग निघूया घरी.
खाते आता तुम्हाला सांगते कसं आहे.
श्रीषा माझी सांगते तुम्हाला कसं आहे.
छान आहे.
छान आहे.
हे आतमधलं छान आहे.
ओके, सो हे भावी फूड ब्लॉगर आहेत.
तर मी हे तुम्हाला खाऊन दाखवते वरचं. छान वरचं.
छान आहे. सो चला मग लवकर लवकर फिनिश करा.
याला लवकर लवकर फिनिश करूया, मग जाऊया घरी.
तर मी माझी थाळी तर टेस्ट केलेली, पण मी आता ऋषीची थाळी टेस्ट केली. त्यातली जी मटनची ग्रेव्ही आहे, म्हणजे हे जे मटन आहे ग्रेव्हीचं ते आणि वड्यांबरोबर ते खूप छान लागतं, खूप छान. म्हणजे म्हणते ना की माझी थाळी जर त्यांनी बोंबील फ्रायमध्ये मार खाल्ला तर मटन थाळीमध्ये छान आहे, चव वगैरे ओव्हरऑल छान आहे. आणि फिशची पण, फिशच्या रशाची टेस्ट खूप छान आहे. फक्त बोंबील फ्राय मी सारखं म्हणते की आपल्याला एक सवय असते की थोडा मच्छीमध्ये आंबटपणा आणि सगळं खाण्याची, व्यवस्थित खाण्याची आपल्या कोकणी मालवणी माणसांना, त्यांनी तो थोडासा कोकम किंवा लिंबू जरा मारले असते तर मच्छी आणखीन छान लागली असती फ्राय केल्यानंतर. बट ठीक आहे, त्यांची ग्रेव्ही वगैरे सगळं ओव्हरऑल मटन ग्रेव्ही वगैरे खूप छान आहे आणि फिशचं पण तर छान आहे. म्हणजे मला आता मी हे जवळजवळ अर्धा वडा तरी संपवला, खूप छान आहे. तर मस्ट ट्राय. जर इथे आला तर तुम्ही फिश लवर असाल तर एकदा वन टाईम ट्राय तुम्ही देऊ शकता. आणि मटण पण खूप छान आहे, त्यांची ग्रेव्ही वगैरे खूप छान आहे. तर हा प्रमोशन व्हिडिओ वगैरे नाही आहे, हा मी स्वतःच्या खर्चाने करतो. तर यूट्यूबमध्ये माझे अजून एवढे सबस्क्रायबर नाही आहेत. तर चला मग ही जर्नी आहे स्टार्ट केले, सो बघू चांगल्या प्रकारे, अशाच प्रकारे आम्ही चांगले चांगले vlogs, familyvlogs, food vlogs असे करत राहू. तर व्हिडिओला आमच्या भरभरून लाईक करा आणि पटापट आम्ही जेवण संपवतो आणि मग निघतो घरी. तर एकदा आलात चिंचपोकळी साईडला तर नक्की भेट द्या वारसाला. सो चलो बाय बाय करा.
आता मी टेस्ट करून बघू.
तर आता श्रीषा फिशचा रस्सा आणि चपाती ट्राय करते. तर आता माझ्या मॅडम तुम्हाला रिव्ह्यू देणार आहेत.
तर हे मी फिशचा रस्सा आणि टेस्ट करणार, मग खाऊन टेस्ट करणार, मग बोलणार कसं आहे की बोलणार मी खाऊन जायचं घरी.
<laughs>
चावत नाही.
चपाती बरोबर ना, मग हे खाऊन जाऊया, मग जाऊया घरी.
बाय.
येस ना.
मम्मा
तर आता आमचं जेवण फिनिश झालंय, तुम्ही बघताय टेबल साफ.
असं काय
आता निघायची वेळ. श्रीषा माझी प्रसाद वाटते. सोप खाते. बाबू झालं डन.
अजून आहे.
चॉकलेट दिले.
छान छान. तिथले एक दादा आहेत, त्यांनी चॉकलेट दिलं.
बिल दाखव.
ते बिल जे आलंय
हो.
ते यासाठी दाखवते कारण ते
फेवरेट काही काही माझ्या फेवरेट आहे पिंक कलर.
<laughs>
पर्पल कलर नाही माझ्या फेवरेट.
Okay okay. तर काही गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला घरी जाता जाता सांगते. तर इकडे एक दादा आहेत, तर मी तुम्हाला दाखवते हे दादा. तर हे आहेत ते दादा, इकडे या ना, लाजू नका. तुमचं नाव? अरविंद. त्यांनी आम्हाला खूप छान सहकार्य केलं. त्यांनी आम्हाला विचारायला सुद्धा आले की टेस्ट वगैरे कसं होतं. तर ओव्हरऑल जे फीडबॅक द्यायचं त्यांना मी दिलं. सो thank you आजच्या सर्व्हिससाठी. तर पुन्हा कधी आलो तर तुम्हाला नक्कीच भेटू. सो चलो बाय. सो हॉटेलमधून निघाल्यानंतर आम्ही इथे श्रीषा एका आईस्क्रीम पार्लरमध्ये आलेलो. तर एक वॉफल घेतला आहे, तिथे ऑफर होती आज. तर 99 रुपीजला वॉफल, एक वॉफल घेतलं आहे आणि श्रीषाने स्ट्रॉबेरी आईस्क्रीम आणि एक सीताफळ स्लाईस. सो चलो आता इथून आम्ही निघालो घरी. सो भेटूया घरी गेल्यानंतर. बाय. हॅलो. सो फायनली आम्ही घरी आलो आहे. तर मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की आम्हाला जे जे वाटत होतं ते आम्ही तुम्हाला जेवताना पण सांगत होतो. तर आता आम्ही घरी आलो आहे. तर एक काय बोलतो हॉनेस्ट रिव्ह्यू आत्ता आम्ही तुम्हाला फायनल देतोय. तर फिशसाठी जर तुम्ही चिंचपोकळीच्या वारसाला जाणार असाल तर एक म्हणजे जर मला विचाराल तर तिकडचा फिश फ्राय झिरो आहे. कारण का मी त्यांना विचारलं, जे आम्हाला सर्व करत होते वेटर दादा, ते खूप चांगले होते. इवन ते मला सगळं काही त्यांनी खरं सांगितलं की आता आपल्याला सध्या फिश फ्रेश मिळत नाही आहे, त्यामुळे ते ऑफकोर्स फ्रोझन होतं. पण एक होतं की ठीक आहे ते फ्रोझन असलं तरी दुसरी गोष्ट की त्याला जे मॅरिनेशन असतं की आपण अस्सल खवय्ये असतो, जे कोकणी मालवणी माणसं असतात, आपण घरात फिश कशा प्रकारे फ्राय करतो तसंच एक टेस्ट आपल्याला हवी असते, निदान कमीत कमी तसं तरी.
तर तिकडे गेल्यावर एक साध्या अपेक्षा आमच्या भंग झाल्या, कारण का मी आजपर्यंत मी हॉटेलला कधी गेले तर मी कधी फिश थाली नाही घेत, कारण हीच गोष्ट असते जी मला नाही आवडत. पण आता सध्या मी ट्राय करायला लागले तर मला असं वाटतं आतापर्यंत आम्ही जर 4-5 हॉटेल जर गेलो असेल, जर मालवणी किंवा कोकणी ट्राय करायला, तर त्यातलं आत्तापर्यंत 1 ते 2च हॉटेलमधलं फिश आम्हाला आवडलं आहे. तर वारसाचं म्हणाल तर त्यांचं ग्रेव्हीच्या बाबतीत छान होतं, नो डाऊट. त्यांच्या भाकरी सॉफ्ट होत्या, भात वगैरे एकदम सुटसुटीत होतं. त्यानंतर त्यांनी जे दिलेलं ते छान होतं. पण फिश फ्रायमध्ये झिरो आहे, कारण का एक गोष्ट म्हणजे त्यांनी बोंबीलची थाली तुम्ही बघितलं ती डीप फ्राय होती. दुसरी गोष्ट त्याला कोकम वगैरे लावलेलं नव्हतं ना, साधा लिंबू होता जे आपण मॅरिनेशन करताना लावतो, तर एकदम पानचट लागत होते आणि खाताना कळत होतं की एक फ्रेशनेस असतं ना, तसं नसतं.
चवच नव्हतं म्हणजे
तर एक म्हणजे खूप म्हणजे मी फेकून दिलं. शेवटचा एक बोंबील होता, नाही मला खाताच नाही आलं.
जबरदस्ती.
तर मी त्यांना बोलले तर त्यांनी मला सांगितलं वेटर दादांनी की असं असं आहे. तर पण मटनचं म्हणाल, मटन चिकन, तर मटन ऋषीने घेतलेलं, तर मी छान होतं ना,
मटन छान होतं, शिजला पण छान होता आणि पीसेस पण जास्त होते मटन.
म्हणजे तरी तुम्हाला बिल
म्हणजे मटन खाणाऱ्यांना ते असंच वाटतं की जर आपण थाळी घेतो तर फरक 5-6 4-5 पीस असावे, तर पीस चांगले होते.
ओके.
ग्रेव्ही छान.
तर <laughs> श्रीषा पण आमचं तिचा वेगळा ब्लॉग चाललाय.
काय करा ना?
हाय, ती प्रिटेंड करते की ती ब्लॉग करते. हाय. तर बॅक टू the point, तर याने मटन घेतलेलं, तर मटनमध्ये वडे होते, तर वड्यांबरोबर ती मटनची जी ग्रेव्ही होती ना, त्याच्याबरोबर तांबडा रस्सा पांढरा रस्सा ते छान होतं, म्हणजे त्याच्याबद्दल नो डाऊट. जर तुम्ही मटन चिकन जर ट्राय करणार असेल तर डेफिनेटली जा, पण फिशसाठी जाणार असाल, माझ्यासारखे असाल तर तुम्हाला नाही आवडणार ते, कारण प्रत्येकाची चव वेगळी असते, डिपेंड्स कोणाला आवडेल कोणाला नाही आवडत. तर आम्हाला नाही आवडलं, 10 जणांपैकी 5 जणांना आवडणारे सुद्धा असेल, तर हा हॉनेस्ट रिव्ह्यू होता. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ? तर अशा प्रकारचे जर तुम्हाला हॉनेस्ट रिव्ह्यू, म्हणजे आपण जे बघतो की प्रमोशन व्हिडिओ असतात, तर मी पुन्हा सांगते की हा प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे, आमच्या पैसे खर्च करू आम्ही स्वतःहून तिकडे गेलो. तर एक ब्लॉगर असल्यामुळे आपण जे बघतो की फूड ब्लॉगर असतात ते कुठेही गेलं, एकदा सबस्क्रायबर वाढले किंवा काही झालं की त्यांना प्रमोशनसाठी बोलवलं जातं, तर नाही आवडलं तरीसुद्धा खावं लागतं आणि आपल्याला त्यांची वावा करावी लागते. बट मला विचाराल तर नाही, तर असे व्हिडिओ आम्ही करणार, म्हणजे आम्ही करतोय. आणि जर तुम्हाला असेच रिव्ह्यू, हॉनेस्ट रिव्ह्यू जर हवे असतील की कुठल्या हॉटेलला जाऊन तुमचे पैसे वाया जाणार आहेत की नाही हे कळून घेण्यासाठी जर असेच व्हिडिओ हवी असतील आणखीन एक आणखीन, तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आम्ही जितकं होईल हॉटेल ट्राय करू स्वखर्चाने आणि तुम्हाला ऑनेस्ट रिव्ह्यू देऊ की तुम्हाला जाणं योग्य आहे की नाही, कारण आपल्या पैशाची किंमत आपल्यालाच असते. सो जायचं की नाही हे तुम्ही ठरवायचं नंतर. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि प्लीज कमेंट करा.
रिव्ह्यू 2.5 माझ्याकडून.
हां, ओव्हरऑल 5 आउट ऑफ 2.5
नाही नाही, 10 10 10.
10.
तर मी 3 दिलेले, तर ऋषीने 2.5 दिले.
आणि मी दिलेले 10.
Out of 5.
okay, श्रीषाने 10 दिले out of 5. Okay, good girl.
Out of 10.
तुला तुझे त्यांनी पैसे नाही घेतले.
तर चला मग, तर आवडला असेल व्हिडिओ लाईक करा आणि डेफिनेटली सांगा जर तुम्हाला खरंच हॉनेस्ट रिव्ह्यू हवे असतील आणि हॉटेल्सवर किंवा कुठलेही असू दे.
तुम्ही पण सांगा कमेंट्समध्ये.
आणि
आम्ही लालबाग, परळ, दादरमध्ये जातच असतो.
कमेंट्स मध्ये लाईक करा आणि शेअर करा.
त्यांना बोल कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला.
कमेंट्समध्ये.
कमेंट्स मध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला.
हां.
ओके, सो चलो बाय, गुड नाईट,
बाय करा, बाय करा ना.
बाय.
Good night.
bye.
<laughs>